हरिओम. माझं नाव भक्तिवीरा आणि हरिओम. अनुभव कथन गीतावीरा करकेरा, दादर. त्या असं म्हणतायत, सद्गुरू अनिरुद्धांच्या प्रवचनाचा महिमा इतका अगाध आहे की कुठल्याही प्रवचनातील कुठले बोल कुठल्या श्रद्धावानाला कसे आठवतील आणि संकटसमयी आधार देतील ह्याचा काय नेम नाही. All is well dad, all is well. Hariom. सन 1998 पासून मी सद्गुरू अनिरुद्ध बापूंच्या परिवारात आले. मी अनिरुद्ध गुरुक्षेत्रमध्ये सेवाभावी कार्यकर्ता आहे. माझ्या जीवनात आधीच खूप संघर्ष होता आणि संघर्षातून बापूंनी मला वेळोवेळी मदतीचा हात देत अनेक सुखदय अनुभव दिले. सर्वांना माहीतच आहे की एकदा सद्गुरू अनिरुद्ध बापूंना माझा बापू असे म्हटले की तो आपल्या जीवनाचा सूत्रधार होतो. इथे मला सद्गुरू अनिरुद्ध उपासनेतील एक ओवी आठवते. जे जे मजसाठी उचित ते तेची तू देशील खचित, हे मात्र नक्की मी जाणत नाही तक्रार राघवा. आता मी जे अनुभव सर्वांना सांगणार आहे तो कोरोना काळातील आहे. 16 मार्च 2020ला माझ्या मुलीचा वाढदिवस असल्याने मी 15 मार्चला पुण्यात गेले होते. काही दिवसांनी मी लगेचच मुंबईला परतणार होते. त्या सुमारात लॉकडाऊनची घोषणा झाली आणि मी पुन्हा पुण्यात अडकले. मी सकारात्मकपणे म्हणजे लॉकडाऊनच्या काळात मी माझ्या मुंबईच्या घरात एकटी राहू नये म्हणून बापूंनी मला माझ्या मुलीकडे पाठवून आपल्या परिवारासोबत सुरक्षित ठेवलं. पुढे 4 एप्रिल 2021ला माझ्या जावयाचा 40वा वाढदिवस होता. माझी बहीण व भाची बँगलोरहून त्यांच्या वाढदिवसासाठी पुण्यात आले होते. मी पण ठरवलं की जावयाचा वाढदिवस साजरा केला की मुंबईला आपल्या घरी जायचं. तिथेही माझी बरीच कामे खोळंबी होती. 4 एप्रिलला वाढदिवस आम्ही आनंदाने साजरा केला. त्या दिवशी त्यांची प्रकृती जरा नरम असतानाही तो आनंदाने आमच्या आनंदात सहभागी झाला. 5 एप्रिलला मी मुंबईला जायला निघाले तेव्हा जावई म्हणाले, आई मला जरा जास्त त्रास होत असल्याने मी रक्तचाचण्या करून घ्यायचं ठरवत आहे. मीही धीर देत त्यांना म्हटलं, चाचणी करून घ्या आणि घाबरू नका, तुम्हाला काही होणार नाही. बापू कृपेने मी सुखरूप दुपारी मुंबईला पोचले. संध्याकाळी मुलीचा फोन आला तेव्हा ती म्हणाली, आई नितीनचं कोविड रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आहे आणि आम्हाला पण सगळ्यांना डॉक्टरांनी ताबडतोब कोरोनाची चाचणी करायला सांगितली आहे, तेव्हा ही चाचणी करून घे. मी ज्येष्ठ नागरिक आहे हे व मला उच्च रक्तदाब व मधुमेह असल्याने मला कोरोनाचा धोका जास्त प्रमाणात होता. पण मी तिला म्हटलं, जोपर्यंत मला काही त्रास होत नाही तोपर्यंत मी चाचणी करणार नाही. तेव्हा कोरोनाची दुसरी लाट सुरू झाली होती आणि मुंबई पुणे स्थिती बिकट होती. माझा शब्दांयोग व मुद्रांवर अतूट विश्वास आहे.
व नित्यनेमाने दररोज मी उपासना करत होते. शिवाय त्रिविक्रम मंत्रगजर सुरूच होता. मुलीच्या घरी सर्वांना कोरोना झाल्याचे निदान झाले होते. सगळे घरी <clears throat> उपचार घेत होते. त्यात माझ्या मुलीची प्रकृती दिवसेंदिवस बिघडत चालली होती. 8 दिवस उलटून गेले होते तरी मुलीचा ताप काही केल्याने आटोक्यात येत नव्हता. तिच्या ऑक्सिजनची पातळी वर खाली होत होती. मी तिच्यासाठी सतत बापूंकडे प्रार्थना करत होते. मुलीच्या काळजीने एके रात्री मी अतिशय अस्वस्थ झाले. रात्रीचे 2 वाजून गेले तरीही डोळ्याला डोळा लागत नव्हता. माझी मुलगी तिथे एकटी कोरोनाशी झुंज देते आहे या विचाराने मन बेचैन झाले होते. मंत्रगजर सुरू होता. मुलीच्या विचारात असताना अचानक मला बापूंचे एक प्रवचन आठवले. त्यात बापू बोलले होते, जर तुमचा तुमच्या सद्गुरूंवर विश्वास असेल तर तो विश्वास फक्त इतकंच बोला, <clears throat> सर्व ठीक आहे. सर्व फक्त ठीकच नाही तर सर्व काही पुढे चांगले होणार आहे. मला असे वाटले होते की माझ्यासमोर उभा राहून बापूंनी मला त्यावेळी आधार देत आहेत. मी तो ऑल is वेल चा जप करत कधी झोपले कळलेच नाही. मला पहाटे जाग आली तेव्हा मी माझा मोबाईल तपासला. मुलीला दम लागत असल्याने तिला बोलता येत नव्हते. त्यामुळे जमले तसे मी तिला मेसेज करत होते. मुलीचा पहाटे मेसेज आला होता. तिला त्या रात्री जराही त्रास न होता शांत झोप लागली होती. खरंच बापूंची लीला अगाध आहे. मुंबईत माझ्याकडून नामस्मरण करून घेत आणि पुण्यात माझ्या मुलीला सुरक्षित ठेवलं. हळूहळू माझी मुलगी, तिच्या घरांची मंडळी कोरोनाच्या भीषण संकटातून बाहेर आली. बापूंनी सर्वांची काळजी घेत होती. मी मुंबईत एकटी असूनही मला बापूंनी कसलीच कमतरता पडून देत नव्हते. ह्या भीषण महामारीतून सुरक्षित ठेवलं होतं. I love you dad. Hari Om Shriram. अंबज्ञ. नाथ सविदा, नाथ सविदा, नाथ सविदा.